आज फक्त काही वेळात लग्न याची आठवण तो चुडा आणि लालबुंद झालेली मेहंदी करून देत होती. ती खूप खुश होती. बागडत होती, हसत होती, नवल करत होती. वेलीला बहर यावा तशी ती दिसत होती. गालावरची खळी नाजूक लाजत होती. आरशासमोर बसून स्वतःच्याच गालावरून हात फिरवून कपाळी बोटं मोडत होती. अचानक ती गंभीर झाली. हसू सुकलेल्या पाकळीसारखं हिरमुसली. ती तिच्या गत आयुष्यात डोकावू लागली. आपल्याला आठवतही नसलेल्या वयापासून अनाथांच्या आरशामध्ये स्वतःही अनाथ म्हणून पाहताना झालेली जखम ती आज आठवत होती. 18 वर्ष अनाथाश्रमामध्ये काढल्यानंतर आज तिला तिचं हक्काचं माणूस भेटणार होतं. अनाथपणाच्या या काळोखाच्या बाहेरचं एक सुंदर जग एक पाऊल पलीकडे तिची वाट बघत होतं. पुन्हा भानावर आली. डोळे झटकले आणि आपल्या वळण घेणाऱ्या आयुष्यात आनंदात सामील व्हायला रुजू झाली. अनाथाश्रमाकडूनच सुचवलेलं स्थळ तिला पसंत पडलं. तिला जसा हवा होता तसा जोडीदार मिळाला. तो आई वडील, भाऊ, बहीण असं त्याचं कुटुंब बघून ती बावरून गेली होती. गडगंज संपत्ती, पैशांच्या कागदांची रास, काही एकरांमध्ये दगडाची मातीची बांधणी ज्याला घर किंवा बंगला असं म्हटलं जात होतं, वाहनांची उतरंड, हे सगळं वर्णन मात्र तिला मिळणाऱ्या जोडीदारापुढे पायंदळी होतं. आणि आज तिचं लग्न, हा विचारच तिला लाजवत होता. ती तयार झाली. मुहूर्त आला. प्रत्येक फुलांनी हजेरी लावलेल्या मांडवात ती उभी झाली. तांदूळ डोक्यावर आदळत होते. किंचित विजेची सर जावी तशी ती थरथरून शांत होती. नजर मात्र चोरून त्याच्याकडे फिरवण्यात गर्क होती. हार गळ्यात लोंबू लागला. पाठवणीची वेळ आली. पावलं क्षणासाठी जडही झाली. लहानपणापासून एकत्र असलेले तिचे जीवलग खारं पाणी सांडत होते. तिचाही कंठ दाटून आला होता. स्वप्नांनी आणि एका नव्या प्रकाशाने सजलेल्या गाडीत ती बसली. तो तिच्या शेजारीच होता. आनंद आणि उदासीनता तिला गोंधळून टाकत होती. त्याच्याही लक्षात आलं. त्याने तिचा हात घट्ट धरला. डोळ्यांनी सहारा दिला. एक वीज चमकावी तशी ती चमकली आणि अलगद त्याच्या खांद्यावर विसावली. घरी पोहोचली. मिसळून गेली. कधी तिथलीच झाली ना तिला कळलं ना तिच्या घरच्यांना. दिवस ढळत होते. घरात तिची आणि त्याची नजरानजर होऊन ती पापणी पाडत होती. लगबगीतून कटाक्षाने त्याला शोधत होती. असे 3 दिवस उलटले. पूजा देवकार्य उरकलं गेलं आणि आज ती रात्र होती. तो आणि ती.
तिच्या आयुष्यातील त्या गोड, विलक्षण, सर्वप्रथम घेणाऱ्या अनुभवासाठी ती तयार होती. आज ती त्याच्याजवळ जाणार होती. दबकत कलंडणाऱ्या पावलांनी आत आली. हातात काचेचा दुधानं भरलेला ग्लास होता. त्याच्या शेजारी जाऊन बसली. त्या क्षणाची असलेली परिस्थिती कशी वर्णन करावी हे ना तिला उमगलं होतं ना मला. ग्लास त्याच्या स्वाधीन करून काही वेळानंतरच्या काळोखातील आगीचं विश्व विचारांनी रंगवून ती त्यात बुडून गेली होती. ती मोहरली होती. पण इतक्यात त्याचे पाय थरथरले. तो खाली पडला. काही विचित्र त्रासिकपणे त्याच्या शरीराने आकार घेतला. त्याला फिट्स आले होते. तो डोळे फिरवत होता. तोंडातून पांढरी शुभ्र थुंकी बाहेर पडत होती. त्याची ती अवस्था पाहून तिला काय करावं कळेनासं झालं. काळीज वेगानं धडधडत होतं. त्याने मात्र तोपर्यंत त्याच्या हातातील काचेचा ग्लास मुठीत दाबून फोडला होता. त्या अवस्थेत त्याचे हात काही ना काही गोष्ट हाताला लागेल या आशेनं जणू तडफडत होते. तिनं हाका मारल्या. ओरड बाहेरच्यांच्या कानावर गेली. घरातले जमा झाले. त्याच्यावर उपचार करून त्याला शांत करण्यात आलं. ती मात्र भेदरलेली होती. झालेला जो प्रकार होता तो तिच्या मनाला हादरवणारा होता. त्याला झोपेच्या गोळ्या देऊन झोपवला गेला. तिने मात्र उघड्या डोळ्यांनी रात्र उजाडली. सकाळ झाली. तांबूस किरणं तिच्या डोळ्यात चमकत होती. तो अजूनही शुद्धीवर आला नव्हता. तिनं आवरलं. या प्रकाराबद्दल जाणून घ्यावं म्हणून तिनं सासूसमोर विषय काढला. पण जसजशी सासू बोलू लागली, कानात गरम तेलाचा रस ओतावा असे भाव तिच्या चेहऱ्यावर उमटत होते. हकीकत ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली होती. पूर्ण विश्व तिच्या पुढे गोलगोल फिरू लागलं. तिची सासू बोलत होती. त्याला असा त्रास नेहमीचाच. त्याला कधी कुठे कशी फिट येईल सांगता येत नाही. अगदी कुठेही, रस्त्यात, कामावर, घरात किंवा तुम्ही दोघे एकत्र झोपलेले असतानाही. आणि फिट आल्यावर तो त्याच्या हाताला लागेल ती गोष्ट धरतो आणि तिचा चुरा झाल्याशिवाय शांत होत नाही. त्यामुळे जपून हं. म्हणजे यानंतर मी माझा जीव असा मुठीत घेऊन जगायचे? ती फणफणली होती. सुनबाई, या घरातली तुमची नवी सुरुवात आहे आज. डोकं शांत ठेवा. आणि देवानं आम्हाला सुनमुख दाखवलं, पण तुम्ही आता नातवाचं तोंड लवकरात लवकर दाखवा म्हणजे झालं. सासू तर बोलून मोकळी झाली, पण तिच्यापुढे मात्र जीव मुठीत घेऊन येणारी रात्र, त्याच्या तडफडणाऱ्या हातात कुचकरलेली तिची मान आणि तिच्या स्वप्नांना काजळी लावणारा काळोख रोखाने तिच्याजवळ येत होता. डोळसपणाने दिसत असलेला अंधत्वाचा काळोख आयुष्याच्या उजेडावर ओढलेल्या चादरीसारखा स्पष्ट दिसत होता. दिवस ढळला, रात्र उभी ठाकली आणि आजही दरवाजा बंद झाला.